The crack chemistry. तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना असं भन्नाट आणि युनिक नातं म्हणजे बहीण भावाचं नातं. म्हणजे एकीकडे एकमेकांना चिडवणे, टर उडवणे, मस्ती करणे आणि दुसरीकडे एकमेकांप्रती असणारी जीवापाड माया. म्हणजे अगदी सोप्या भाषेत सांगू का, तर बहीण भावाचं नातं म्हणजे एखाद्या केमिकल रिॲक्शनसारखं आहे. थोडंसं अनप्रेडिक्टेबल पण तेवढंच स्टनिंग. म्हणजे हेच बघा ना, लहानपणी आपण आपल्या बहीण भावांशी भांडतो. कशासाठी? तर एखाद्या छोट्याशा रिमोटसाठी, गाडीसाठी, खेळण्यासाठी. आणि दुसरीकडे त्यांचे सिक्रेटसुद्धा रिव्हील करतो. का? तर त्यांना ओरडा बसावा म्हणून. पण असं सगळं जरी होत असलं तरीसुद्धा आपल्याला कधीही एकमेकांचा राग येत नाही, त्या चिडवण्यानी त्रास होत नाही. असं हे भन्नाट नातं आहे. तुम्हाला पण आठवले ना किस्से लहानपणीचे? I know. तर असं हे जे युनिक नातं आहे ना, तर मला काय वाटतं माहिती आहे का, हे नातं एखाद्या इक्विलिब्रियम सारखं आहे. इक्विलिब्रियम म्हणजे कितीही काहीही जरी झालं तरी ते नातं शेवटी मूळ पदावर येतं, एकमेकांना बॅलन्स करतं, एकमेकांना सपोर्ट करतं. म्हणजे भाऊ हा एखाद्या सुपर हिरोसारखा असतो की जो कुठल्याही प्रॉब्लेमला सॉल्व्ह करायला आपल्यासाठी उभा असतो. आणि या उलट बहीण ही एखाद्या प्रोटेक्टिव्ह शील्डसारखी असते, जी एखादी सिच्युएशन खूप शांतपणे हँडल करते. म्हणजे असं बघा ना की बहीण आणि भाऊ हे एकमेकांचे प्रसंगी आईबाबाच असतात ना. आणि दुसरी गंमत माहिती आहे का काय आहे, की एखादा कॅटलिस्ट असतो की नाही, तशा प्रकारचं हे नातं आहे. म्हणजे जेव्हा आनंद असेल त्यावेळी त्या आनंदात एकमेकांना घट्ट धरून राहणारं, त्या आनंदात समाविष्ट होणारं. आणि दुसरीकडे ज्यावेळी एखादा प्रॉब्लेम आहे, काही वाईट प्रसंग घडला आहे, त्यावेळी मात्र हे एकमेकांच्या पाठीशी अगदी भक्कमपणे उभे राहतात. म्हणजे खरं सांगायचं तर न बोलता, न जाणवू देता अगदी ह्या मनीचं त्या मनी असं हे एक सुंदर नातं आहे.
म्हणजे तसं पाहिलं तर एक्सप्लेन करायला थोडंसं अवघडच आहे. अवघड का आहे? कारण लहानपणापासनं तर आपण मोठे होईपर्यंत आपल्या आयुष्यात जे काही वेगवेगळे ट्रान्सफॉर्मेशन्स होतात, जो काही प्रवास आपण करतो, या सगळ्या प्रवासात हे बहीण भाऊ एकमेकांच्या पाठीशी उभे असतात. असं म्हणा ना, त्या प्रवासाचा ते एकमेकांसाठी असलेले साक्षीदारच असतात. आणि त्यामुळे हे नातं थोडंसं हटके, थोडंसं Crack Chemistry असणारं असं हे नातं आहे. याच्यामध्ये फार काही एक्सप्लेनेशनला जागा नाही. अगदी ह्या मनातलं त्या मनी असं जसं मी म्हणतेय त्याप्रमाणेच ते नातं आहे. न बोलता, न जाणवू देता, न एक्सप्लेन करता अगदी सहज आजन्म पुरेल, आजन्म हे नातं असंच सुंदर राहील, कायम राहील असं हे सुंदर नातं. राखी पौर्णिमेच्या तुम्हाला सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. हा व्हिडिओ तुमच्या बहिणीला किंवा भावाला जरूर पाठवा. लहानपणीचा जो आपण म्हणतो ना एक फ्लॅशबॅक, सहज तुमच्या डोळ्यासमोर येईल. आणि तोपर्यंत stay tuned and follow Casual गप्पा विथ नेहा.